बघा, एक माणूस एक काम पाच दिवसात करतो, परंतु त्याच्या मुलाच्या मदतीने तो ते काम केवळ तीन दिवसातच संपवतो. तर त्याचा मुलगा एकटा स्वतंत्रपणे तेच काम किती दिवसात पूर्ण करेल? प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा. लेकरांनो लक्ष द्या. इथं पाच शून्य काढतो. बघा, हा माणूस एक माणूस एक माणूस एक काम किती दिवसात करतो? पाच दिवसात. मग इथे एक, दोन, तीन, चार आणि पाच. एक माणूस एक काम पाच दिवसात करतो, मात्र त्याच्या मुलाच्या मदतीनं तो ते काम केवळ तीनच दिवसात. लक्ष द्या, त्याच्या मुलाच्या त्याच्या मुलाच्या मदतीमुळं तो ते काम केवळ तीन दिवसातच संपवतो. तर त्याचा मुलगा एकटा स्वतंत्रपणे तेच काम किती दिवसात पूर्ण करेल? आता या मुलाची कार्यक्षमता बघा. मुलानं त्या वडिलाला कामामध्ये मदत केल्यामुळं वडिलांच्या कामाचे किती दिवस वाचले हो? वडिलांच्या कामाचे वाचलेले दिवस किती? हा एक आणि हा दुसरा. या मुलानं त्याच्या वडिलाला कामात मदत केल्यामुळं त्याच्या वडिलाचे कामाचे दोन दिवस वाचले. मात्र हे दोन दिवस वाचवण्यासाठी त्या मुलाला आपल्या वडिलांना सलग तीन दिवस मदत करणं भाग पडलं. मग आम्ही असं म्हणू शकतो की या मुलाचे कामाचे तीन दिवस म्हणजे वडिलांचं दोन दिवस काम होय. लक्ष द्या, उत्तराप्रत जायचं कसं सर? इथं माणूस, आणि इथं मुलगा. काय म्हणलो लक्षात आलं का तुमच्या? मुलाचे वडिलासोबत कामाचे तीन दिवस म्हणजे वडिलांचे वाचलेले कामाचे दोन दिवस. मग आम्ही असं म्हणू शकतो की वडिलाचे दोन दिवस म्हणजेच मुलाचे तीन दिवस. मग आता वडील जर ते काम पाच दिवसात पूर्ण करतात तर त्यासाठी मुलाला किती दिवस लागतील असा प्रश्न करा. त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार. लक्ष द्या लेकरांनो, पाचचा गुणाकार तीन सोबत, छेदस्थानी दोनचा प्रश्नासोबत. आता पाच तिरी पंधरा, लक्ष द्या, छेदस्थानी दोन आणि हा भाग सात पॉईंट पाच न जातो, म्हणजे हे आलं उत्तर सात पॉईंट पाच. म्हणजेच याची मांडणी आपण सात पूर्णांक एक छेद दोन अशी सुद्धा करू शकतो. तर त्याचा मुलगा एकटा स्वतंत्रपणे तेच काम किती दिवसात पूर्ण करेल? साडेसात दिवसात. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.